ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज वटसावित्री पौर्णिमा. हं? त्यानिमित्त तुम्हा सर्वांना, माता बहिणींना खूप खूप शुभेच्छा. हं? तर आज वटपौर्णिमानिमित्त मी तुम्हाला काही गोष्टी बोलणार आहे. हं? याच्यामध्ये काही माझ्याकडून नकळतपणे बोलण्या बोलण्याच्या ओघामध्ये काही बोलल्या जाईल आणि तुम्हाला त्याचा राग पण येऊ शकतो. त्यासाठी अगोदरच तुमच्या सर्वांची मी माफी मागतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो. आता ही वटसावित्री पौर्णिमा, आता ही त्याची कथा वेगवेगळ्या आहे असू शकतात, असतील, खूप काही असेल त्याच्या मागे, त्याचा विचार करायचा नाही. पण मेन याच्यामध्ये एकच आहे, काय? नवरा बायकोचं प्रेम. हं? म्हणजे महिला स्त्री म्हणतो आपण, ती एवढी प्रभावशाली आहे की शक्तिशाली आहे की तिनं जर ठरवलं, हं? ती प्रेमाच्या शक्तीवर ते काय करू शकते हे दाखवून दिलंय कथेमध्ये फक्त. हं? आणि त्यानिमित्तच ही पौर्णिमा आहे. म्हणजे तिचं जर भरपूर प्रेम असेल तर त्या प्रेमाच्या शक्तीवर ती नवऱ्याचे प्रेम जे आहे, नवऱ्याबद्दलचे प्रेम आहे, ती व्यवस्थित असल्यानंतर त्याचे प्राणही वाचू शकते. हं? नवऱ्यावर जर मनापासून प्रेम असेल, एकनिष्ठ असेल, तर त्याचे प्राण वाचू शकते, असं त्याचं स्वरूप आहे. हं? हे दाखवून दिलंय. मग आहेत बी काही महिला आहेत की खूप नवऱ्यावर प्रेम करतात आणि नवऱ्यावर प्रेम करत असल्यामुळे त्यांना बरेच दिवस सह म्हणजे सहजीवन असतं, वैवाहिक जीवन याचा उपभोग घेता येतो. आता समजा जरी कथेमध्ये जरी विशेष दाखवलं असलं काही समजा प्राणच, परंतु ज्याचं समजा मनापासून जीवापाड प्रेम आहे नवऱ्यावर, तर अशा महिलांचे पती सुद्धा दीर्घायुष्य होऊ शकतात. याचा अर्थ आहे तो प्राणच आणण्याचा हा नाही, तर जर तुमचं मनापासून खूप काही प्रेम असेल तर तुम्हाला त्यांचं सहजीवन नवरा हा तुमच्या आयुष्यभर पुरू शकतो. आणि तुम्ही असं प्रेम करावं. या कथेचा उद्देश आहे की तुम्ही प्रेम करावं. तुम्हाला जर तुमचा नवरा आयुष्यभर पाहिजे असावा असं वाटतो तर हं? तुम्ही जर मनापासून नवऱ्यावर तुमच्या प्रेम केलं तर तुम्हाला नवरा हा आयुष्यभर साथ देतो. हं? कारण तुमच्यामध्ये तशी एक शक्ती आहे. मग कथेत काय सांगते, त्याचे प्राण परत आणू शकते, तर तुम्ही पर प्राणाचं जाऊ द्या विषय तो, परंतु प्राण तर नाही, पण तुम्ही त्याला दीर्घ आयुष्य देऊ शकतात. आता बाकीच्याला कुणाला वाटेल की आता नवरे ते कुठं नीट आहेत असं म्हणत असताल, तुमच्या मनामध्ये आलं असेल आमचे नवरे नीट व्यवस्थितच नाही तर आम्ही कसं प्रेम करायचं. आता हे ज्याचा त्याचा प्रश्न आहे तो ज्याने करायचा आहे. फक्त मी कथेतला एक भाग सांगतो मी तुम्हाला की तुमचं जर मनापासून प्रेम असेल तर तुम्ही नवऱ्याला चांगलं आरोग्य देऊ शकतात, आनंद ठेवू शकतात, तुमच्या आयुष्यभर तो टिकू शकतो. हं? आता मित्र बोललो ना कुणाला राग सुद्धा येऊ शकतो. आता समजा बऱ्याच वेळेस काही कुणाचं लग्न झाल्यानंतर काही वर्षातच पतीचं निधन होतं. आता काही जर टक्केवारी सोडता बरेच अशी टक्केवारी आहे की असे जी नवऱ्याचे मृत्यू होतात, त्याचे पतीचे मृत्यू होतात, त्याचे कारण सुद्धा दोघांमध्ये खूप भांडणं असतात. दोघा नवरा बायकोचं पटत नसतं. अशाच जी आहेत जोड्या कुटुंब आहेत, अशातील नवऱ्याचं समजा मरण येणं, मृत्यू होणं, अकाली जी होणं, हे कारण बघा. मी जर खोटं बोलत असेल तर तुम्ही मला जरूर तुम्ही सांगू शकता. आता खूप जणी ऐकत असतील ही आणि त्यांची पतीचं निधन बी झालं असेल, तुम्ही तुमच्या हृदयावर हात ठेवून म्हणायचं आणि ओंकाराची शपथ घेऊन सांगायचं खरं मला की तुमचं असं होतं का नव्हतं. ज्यावेळेस तुमच्या अल्पावधी का कमी काळामध्ये तुमच्या नवऱ्याची साथ भेटली आणि त्यांचा मृत्यू झालाय, आणि मृत्यू जर झाला असेल तर तुम्ही फक्त काय करा, आठवा तुमचं तुमच्या नवऱ्याचं किती जमत होतं.
याचा म्हणजे काही एक एखादा टक्केवारी जर सोडता तुमचं आणि तुमच्या नवऱ्याचं अजिबात जमत नव्हतं. कधी कधीतरी जमत असेल हो, परंतु तुमचे सतत भांडणं, तुमचं प्रेम नसावं जास्त, मना भरपूर प्रेम तुमचं नसावं त्याच्यावर. मी अभ्यासपूर्वक बोलतो, मी असं काही बोलत नाही, याचा खूप अभ्यास केला, खूप जणांचं निरीक्षण केलेले असतात मी. तर अशा काही घटना माझ्या जाणवल्या की बऱ्याचशा काही चांगले सोडून द्या, पण बऱ्याच कमी कालावधीमध्ये त्यांचं नवऱ्याचं सहजीवन त्यांना खूप कमी कालावधी भेटला. कुणाला चार वर्षे, कुणाला दहा वर्षाच्या आत, कुणाला पाच वर्षे, कुणाचं वर्ष बी सहा महिने बी काही असं काय असू शकतं. तर अशा नवऱ्यांचे मृत्यू होण्यामागं हे की यांनी घरामध्ये त्यांचं जे वागणं आहे ते बरोबर नव्हतं, त्यांचं नवऱ्यावर मनाव तसं प्रेम नव्हतं. आणि बऱ्याचशा अशा महिला आहेत की त्या उगाच आता घरच्यांनी लावलंय लग्न म्हणून लग्न बरोबर राहायचं त्याच्याबरोबर, पण त्यांचं मन त्याच्याबरोबर राहण्याचं सुद्धा नाही. हं? त्यांना बाहेरचे शोध जास्त लागले, त्यांना समजा गुप्त रूपाने प्रियकर अशा गोष्टी सुद्धा आहेत लग्न झाल्यानंतर बी त्यांच्याही चालूच राहिल्या. म्हणजे नवऱ्यावर प्रेमच नसेल तर नवऱ्याचं राहून तरी काय उपयोग, फक्त म्हणायला नवरा आहे. हं? अशा बी काही आहेत, सगळेच तसे असे आहेत असं नाही, पण बऱ्याचशा गोष्टीमध्ये जर निरीक्षण केल्यानंतर ज्या नवऱ्याचा अकाली मृत्यू होतो त्या नवरा बायकोमध्ये दोघांचं चांगलं जमत नव्हतं, उगं काहीतरी जगाला दाखवायपुरतं आपलं दाखवत होते. अशा वेळीच मग अशा घटना होणे ह्याच्यात ह्या कथेमागे अगर ही पौर्णिमा साजरी करण्यामागे, वटसावित्री पौर्णिमा साजरी करण्यामागचा उद्देश की तुम्ही तुमच्या नवऱ्यावर जर भरपूर मनापासून जर प्रेम केलं तर तुमचा नवराही तुमच्या आयुष्यभर टिकू शकतो, त्याला आजार होणार नाही, झाला तरी तो दुरुस्त होईल, अशा गोष्टी होऊ शकतात. आणि बरेचसे आहेत की पूर्वीचे जे लोक आहेत ते पूर्वी तर त्यांच्यामध्ये नवऱ्याविषयी खूप प्रेम होतं, तर त्यांनी त्यांचे नवरे त्यांच्या आयुष्यभर जवळजवळ टिकले. हे घटस्फोट वगैरे हे प्रमाण नव्हतं त्यावेळेस, हे घटस्फोट वगैरे तुरळक असायचं. पण आजकाल अहो आठ आठ दिवस सुद्धा आठ दिवस सुद्धा लग्न ठिकाणा गेलंय. कुठं महिन्यात कुणाचा मना महिन्यात होतं, कुणाचा आठ दिवसात होतो, कुणाचं वर्ष सहा महिन्यात. हं? घटस्फोट, मग घटस्फोट जर तुमचे होते म्हणजे तुमचे पटत नाही तर तुम्ही वट सावित्री पौर्णिमा करण्याची आवश्यकता बी नाही. उगं नटून खटून जायचं नवऱ्यासाठी ही पौर्णिमा, नवऱ्याला दीर्घ आयुष्य लाभावं याकरता ही पौर्णिमा आहे. हं? मग तुमचं प्रेमच नसेल काही नाही तर काय अर्थ तरी काय त्या त्या वडाला वेडे फेरे मारण्यात. हं?
फक्त ही वटसावित्री पौर्णिमा सादर म्हणजे साजरी करण्यामागं उद्देश म्हणजे तुमच्या नवऱ्यासाठी तुम्ही दीर्घायुष्य मागावं, तुम्ही त्यांचं प्रेम वाढावं तुम त्यांच्या दोघांमध्ये, हा उद्देश आहे. जर तुमचं प्रेम नसेल तर काही तुम्ही जाण्याहून बी काही अर्थ नाही, जाऊ बी नका, काही अडचण नाही. ही देखावा करण्यात काही अर्थ नाही. नवीन नवीन साडी घालायची, भरी एवढं मोठं कुकू घालायला लावायचे आणि त्याला काय मनात मनातून प्रेम असेल तुमचं, याला सावित्रीची पूजा करायची नाही. ह्या सावित्रीनं वडाची ही मनातले पाहिजे पूजा, मनातून मनातून तुमच्या नवऱ्याविषयी तुम्हाला प्रेम असलं पाहिजे, त्याच्याविषयी माया असल्या पाहिजे. हं? तुम्हाला त्या वडाला जायची सुद्धा गरज पडत नाही पूजायला, हे आपला घरचा नवरा. आणि आता बरेच जण म्हणतील की अहो हे सगळं नवऱ्याकडली बाजूच मांडायलेत नवऱ्याकडे, तसं नाही. नवऱ्याने सुद्धा सांगतो, नवरी बायको जर तुमच्यावर प्रेम करत असेल, बायको जर तुमच्याविषयी तिच्या मनामध्ये चांगली भावना असेल तर तुम्ही सुद्धा तसंच करायला पाहिजे. तुमच्या सुद्धा आयुष्यभर तुमची बायको पुरेल. तुम्हाला पूजा करायची गरज नाही, फक्त हृदयातून प्रेम असू द्या. हम्म मनातून बायकोविषयी जर प्रेम असेल, तिच्याविषयी चांगलं वाटेल तर ती तुमची बायको तुमच्या आयुष्यभर पुरेल तुम्हाला. हम्म बऱ्याच जणांच्या बायका लय लवकर कार्यक्रम होत आहेत, त्याला बी कारण हीच असते. दोघा नवरा बायकोमधील भांडण हे म्हणजे जर दोघाला एकमेकाला सुख समाधान घरामध्ये भेटत नसेल, वैवाहिक जीवनात सुख समाधान नसेल तर मृत्यू झाला तरी काय आहे मग, त्याचं काही दुःखच नाही ना हो. हं? आता नकळतपणे एखाद्याचं प्रेम नसताना चांगलं होणं आणि प्रेम खूप असताना होणं ही तर थोडीशी दुर्भाग्याची गोष्ट आहे जरा. ज्याचं प्रेम आहे एकामेकाविषयी दोघांचंही प्रेम असणं गरजेचं आहे. म्हणजे तुमचं जवळजवळ तुमचं आयुष्यभर तुम्हाला एकमेकाला साथ दिली तर तुम्ही आयुष्यभर चालताल, तुमचं आरोग्य चांगल्या प्रकारे राहील. हं? एकट्याच बायकोनं नवऱ्यावर प्रेम करावं असं नाही म्हणायचं, तर नवऱ्यानं बी बायकोवर प्रेम करावं. हं? एक एक एकानं कोणी एकतर्फी प्रेम करून जमत नाही, दोघांनी बी एका तुळशी व्यक्ती समोरची व्यक्ती जर आपल्याला प्रेम देत असेल तर तिच्यावर प्रेम करणं अत्यंत गरजेचं आहे. हं? तिनं करायचं प्रेम करायचं आणि तुम्ही ना म्हणजे तिला टाळायचं असं नाही. तर तुम्ही नवरा बायकोने एकामेकावर दोघांनी तेवढ्याच प्रमाणात प्रेम केलं तर तुमचं दीर्घ आयुष्यभर ही दोघं एकमेकाला पूरक होताल. कुणाचाही म्हणजे कमी कमी ह्याच्यामध्ये मृत्यू होणार नाही, नवऱ्याचा असो किंवा बायकोचा असो. आज वट सावित्री पौर्णिमेनिमित्त ही काही गोष्टी सांगायच्या आल्या तुम्हाला. माझ्याकडून काही नकळत कुणाचं मन जर दुखवलं असलं तर ती माफी मागतो. कारण काय, आता ही खरी गोष्ट आहे पण कुणाला मान्य होत नाही.
हं? फक्त या वटसावित्री पौर्णिमेचा उद्देश म्हणजे की तुम्ही प्रेमाच्या शक्तीवर, तुमचं जर भरपूर प्रेम असेल तर तुम्ही नवऱ्याला तुम्ही नवऱ्याचं आयुष्य वाढवू शकता, हे त्यामागचा उद्देश आहे. हं? आलं लक्षात? मग तुमचं जर खरंच नवऱ्यावर प्रेम असेल तर तुम्ही जरूर जरूर वटसावित्री पौर्णिमा आहे ना आज, तुम्ही वडाला फेरे घाला आणि तुमच्या नवऱ्याबद्दल त्याला भरपूर आयुष्य दे असं म्हणा, जर तुमचं नवऱ्यावर प्रेम असेल तर. नसेल तर तुम्ही जाणंही काही कामाचं नाही, आपलं घरी बसा. हां, तर असो, जास्त बोलत बोलत काहीतरी आगाव बोलेल आणि मग तुम्हाला राग येईल, त्यापेक्षा आपलं मी आटोपतो घेतो आणि परत भेटणारच आहे उद्याच्याला. तोपर्यंत आपला निरोप घेतो आणि ओम नमः शिवाय. जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधान.